Bhoir या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर मी खूप दिवस व्हिडिओ अपलोड नव्हता केला, तर आज विचार केला की आज नक्कीच व्हिडिओ अपलोड करूया, कारण चॅनल ॲक्टिव्ह ठेवण्यासाठी मला व्हिडिओ अपलोड करणं गरजेचं आहे. तर मी काम स्टार्ट केलेलं आहे आरीवर्कचं. तर तुम्हाला आरीवर्क नक्की काय आहे हेही आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच नक्की चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकॉन आहे ते हिट करा, त्यामुळे मी जे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल आणि तुम्ही माझ्या चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी पाहू शकता. तर चलाच व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी आरीवर्कचं काम स्टार्ट केलेलं आहे आणि मी आरीवर्क हे शिकलेली आहे आणि कोपरखैरणे कोपरखैरणे इथे मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर ताईंचा नक्कीच देईन. कोपरखैरणेला मी आरीवर्क शिकलेली आहे. तर ही ऑर्डर आलेली आहे मला आणि मी अशा खूप साऱ्या ऑर्डर केलेल्या आहेत, कारण आरीवर्क शिकून मला दोन ते तीन महिने झालेले आहेत. तर मी खूप साऱ्या ब्लाउजेसच्या ऑर्डर घेतलेल्या आहेत. तर आरीवर्क फक्त मी आरीवर्क करते, कारण ब्लाऊज शिवायचे वेगळे चार्जेस असतात. तर आरीवर्कसाठी हे मी शुगर बीट्स आहेत, हे ए स्टारचे वापरते. तर मी आरीवर्कबरोबर त्याचबरोबर होलसेल प्राईजमध्ये आरीवर्कचं जे मटेरियल आहे तेही तुम्हाला हवं असेल तर नक्कीच मला कमेंट करा, मी नक्कीच तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर प्रोव्हाइड करेल. आणि मी नवीन स्टार्ट केलेलं आहे, आरीवर्कचं मटेरियल स्टार्ट केलेलं आहे, तर तुम्हाला नक्कीच मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेन की माझ्याकडे काय काय आहे आरीवर्कचं सामानामध्ये. तर तुम्ही ऑर्डर करू शकता आणि मी तुम्हाला कुरिअरद्वारे या सर्व गोष्टी कुरिअर करणार. पण तुम्हाला पेमेंटच्या बाबतीत ॲडव्हान्स पेमेंट करावं लागेल आणि पेमेंट केल्यानंतरच मी मटेरियल जे आहे आरीवर्कचं तुम्हाला तुमच्या ज्या ॲड्रेसवर आहे ते मी नक्कीच तुम्हाला पाठवेन. तर कुरिअर करणार आहे, तर कुरिअरद्वारे मी आरीवर्कचं मटेरियल सेल करणार आहे. आणि आरीवर्कचं मी काम घेतलेलं आहे, त्यापासून जरा यूट्यूबसाठी वेळ नाही मिळत आहे. तर आरीवर्क काय आहे हे मी तुम्हाला सांगते. तर हे बघा, आता मी जो ब्लाऊज भरायला घेतलेला आहे हा ब्लाऊजचा कपडा आहे आणि ही खूप मोठी रिंग आहे. आणि त्यानंतर हे जो हा जो पार्ट आहे हा एका हाताचा पार्ट आहे आणि आपल्याला मला नेकवर पण असं सेम वर्क करायचं आहे आणि दुसऱ्या हातावर पण असं सेम वर्क करत करायचं आहे. तर याला खूप वेळ लागतो, कमीत कमी एक हात पूर्ण करण्यासाठी दोन दिवस लागतात, कारण मला घराचं पण काम मॅनेज करायचं आहे, घरातलं काम करून हे आरीवर्कचं काम करायचं आहे. तर हे सगळं मी माझं घरातलं काम करून आणि मुलांना बघून मॅनेज करते. तर आरीवर्कचा हा जो हात आहे तो मी दोन दिवसात कंप्लीट केलेला आहे. त्यानंतर दुसरा जो हात आहे तो दुसऱ्या दोन दिवसात कंप्लीट करणार आहे आणि जो गळ्याचा भाग आहे, नेकचा भाग आहे तो मी दोन दिवसात कंप्लीट करते. तर कमीत कमी मला वन वीक लागतो एक ब्लाऊज कंप्लीट करण्यासाठी. पण माझं काम जे आहे ते मी एकदम प्रॉपर करते. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये हा एकदम छान मुनिया पैठणीचा ब्लाऊज पीस आहे आणि यावर छान असं गोल्डन मी शुगर बीट्सने वर्क केलेलं आहे.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच नक्की सबस्क्राईब जरूर करा. त्याचबरोबर बेल आयकॉन आहे ती हिट करा. आणि आरीवर्कचं मटेरियल तुम्हाला हवं असेल तर मी माझा व्हॉट्सअप नंबर कमेंट बॉक्समध्ये, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच मेन्शन करेन. तर आरीवर्कचं मटेरियल तुम्हाला हवं असेल तर नक्कीच मला मेसेज करा, मी प्राइजेस तुम्हाला नक्कीच प्रोव्हाइड करेन व्हॉट्सअपवर. तर व्हॉट्सअपवर तुम्ही मला मेसेज करून आरीवर्कचं म मटेरियल जे आहे ते ऑर्डर करू शकता. तर माझ्याकडे होलसेल रेटमध्ये जे मुंबईमध्ये आरीवर्कचं मटेरियल मिळतं ते होलसेल रेटमध्ये उपलब्ध आहे. तर तुम्ही नक्कीच मला व्हॉट्सअप करून तुम्ही आरीवर्कचं मटेरियल ऑर्डर करू शकता. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.